नमस्कार, मी गौरी कानडे. पुजारी बांधवांना भक्तांसोबत देवीच्या गाभाऱ्यात प्रवेश लवकरच होणार निर्णय. नगराध्यक्ष सचिन रोचकरी.
श्री तुळजाभवानी मातेच्या सर्व पुजारी बांधवांना दिनांक सोळा डिसेंबर रोजी श्री तुळजाभवानी मंदिर संस्थांची चर्चा बैठक विभागीय अधिकारी तथा तुळजाभवानी मंदिर विश्वस्त खरमाटे, नगराध्यक्ष सचिन रोचकरी, मंदिर व्यवस्थापक तथा तहसीलदार सौदागर तांदळे यांच्या अध्यक्षतेखाली घेण्यात आली. या बैठकीत दिनांक एकवीस नोव्हेंबर रोजी आमदार राणा जगजितसिंह पाटील यांच्याशी चर्चा दरम्यान ठरल्याप्रमाणे पुजारी बांधवांना भक्तासोबत गाभाऱ्यामध्ये प्रवेश देणे, भाविकांची संख्या वाढवणे, तसेच पेड दर्शनाचे मूल्य तीनशे रुपये हे जास्त होत आहे तर ते कमी करणे इत्यादी विषयावर चर्चा झाली होती. त्या अनुषंगाने दिनांक सोळा डिसेंबर रोजी पुनश्च बैठक आयोजित केली होती. या बैठकीत नगराध्यक्ष सचिन रोचकरी यांनी वरील विचार करून त्वरित निर्णय व्हावा अशी आग्रह भूमिका घेतली. त्यावरती उपविभागीय अधिकारी तसेच तहसीलदार वरिष्ठ अधिकाऱ्यांशी चर्चा करून लवकरात लवकर क निर्णय घेऊन असे आश्वासन दिले. या बैठकीस पाळीकर भोपे उपाध्याय मंडळाचे पदाधिकारी सदस्य उपस्थित होते.